हरे कृष्ण मित्रांनो, आज आम्ही बाळाला काही वस्तू आणण्यासाठी चाललो आहे आणि आजच्या ह्या ब्लॉगमधून तुम्हाला बाळाला आणायची जी आम्ही तयारी करतोय ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. पण आज आम्ही एक वस्तू आणायला चाललोय, मग ह्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काही वस्तू आणायला जाणार, तिसऱ्या दिवशी काही वस्तू आणायला जाणार. अशा अशा प्रकारे प्रत्येक दिवसाचा मिळून सोबत एक ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. ही एका दिवसाची तयारी नाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी जो मी जी पण आम्ही तयारी करणार आहे ते ह्या ब्लॉगमार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. आई आणि मी दोघं पण जाणार आहेत. बघूया आज कशाची तयारी करायची आहे ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला आणायची डेट फिक्स झालेली आहे दोन जून. दोन जूनला बाळाला आणायचं आहे आणि त्या दिवशीची खूप खूप म्हणजे खूपच जास्त तयारी आम्ही जोरात चालू केली आहे. आज जवळपास एक दहा बारा दिवस अजून आहेत, पण तरी पण दिवस कमी पडतील की काय असं बोलते आई, कारण की बाळाला आणायची खूपच जास्त खुशी आहे आईला.
आणि तयारी पण आहे ना, तयारी करायला लागते, असंच नाही आणायचं आहे, तयार करून सुद्धा आणायचे, वाघीण येणार आहे
हो, वाघीण येणार आहे बोलते आई. <laughs> बघूया आपण आता कुठे जातात ते, डायरेक्ट भेटूया ज्या ठिकाणी आपल्याला काय खरेदी करायची आहे त्या दुकानामध्ये.
तिथे.
एवढ्या मोठ्या दुकानामध्ये येऊन सुद्धा आईला काहीच पसंत पडलं नाही, म्हणून आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या दुकानामध्ये. आणि शेवटी एकदाची चॉईस आईची जी होती ती भेटलेली आहे. पुन्हा एकदा काही दिवसानंतर आई आणि मी दोघं पण निघालो काही शॉपिंग करण्यासाठी मार्केटमध्ये.
आणि शॉपिंग झाली आणि काय शॉपिंग केली ते तुम्हाला कळेल दोन तारखेला, म्हणजेच दोन जूनला बाळ आल्यानंतर. आणि पुन्हा एके दिवशी मी एकटाच आलो होतो मार्केटमध्ये, कारण की मला घ्यायची होती घरी वापरण्यासाठी छानपैकी अशी मस्त अशी गादी. तर मी असे बघितले खूप सारे व्हेरायटी गादीचे आणि ही गादी मला खूप आवडली. लगेच आपण घेतलं गादीवर अंतरण्यासाठी एक छान असं बेडशीट. आणि चार दिवसानंतर घरी डिलिव्हरी आली आपण ऑर्डर केलेली गादी, ते पण ऑटोने. नवीन गादी आली आणि ही आली आहे नवीन गादी. आई कशी आहे गादी?
आहे छान आहे.
छान आहे, फक्त छान आहे. झोपून बघ त्याच्यावरती जरा, किती जाड आहे बघा.
हम्म, जाड आहे.
चार आणि तीन म्हणजे सात बोट.
अंथरूण बघू का हे नवीन आणलेलं?
हा अंतर बरं.
अंथरूण बघते हा.
हो बघ.
पुस्तका एवढा हौशेने आणलंयस पण अंथरूण तर बघ हो.
हम्म
पुरेल रे.
पुरे.
हम्म. ही गादी काय थोडी उंच आहे ना?
हाईट जास्त आहे त्याची.
हा हा जास्त असल्यामुळे थोडस.
आणि छान असा बेडशीट पण अंतरलेला आहे आणि त्याच्यावरती मॅचिंग तकिया.
अजून एक
काय
हाय, हे आहे ना अजून एक
हो
माझी जुनी गादी.
स्पेशल. आहा,
माझी जुनी गादी पण दाखव.
ही आईची जुनी गादी जी की रिटायर झाली आता. आता कुठं टाकायची आहे ती गादी? <laughs> आणि आता दुसरं बेडशीट टाकलंय, कारण की ते मी नवीन आणलेलं बेडशीट जे आहे ते थोडंसं कमी पडत होतं, त्याच्यामुळे आईने आता दुसरं म्हणजे जुनं बेडशीट टाकलंय. आता मी एकदा झोपून बघतो कसं वाटतं ते.
हां, कसं वाटतं ते ना.
ह्याला दोन्ही साईडनी अंथरू शकतो आई.
हां.
ही वरची साईड आहे मऊ आणि खालची साईड आहे कडक.
हां.
तुला जसं पाहिजे तसं तू हे करू शकतेस.
मग नको मला कडक,
हा, मग हे सॉफ्ट आहे.
सॉफ्टच पाहिजे.
हम्म. पण लय पण सॉफ्ट नाही, जेवढं पाहिजे तेवढं आहे.
हो हो.
छान छान आहे.
आणि ही गादी ही पण छानच होती रे माझी गादी, एवढी पण खराब झाली नव्हती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याच बरीचशी तयारी आम्ही केली, पण बरीचशी तयारी जी होती ती मी तुम्हाला दाखवू शकलो नाही काही कारणास्तव, कारण की घाई असते खरेदीच्या वेळेस वगैरे, त्याच्यामुळे काही गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. आणि आज आहे एक तारीख आणि उद्या आहे दोन तारीख. उद्या बाळ येणार आहे, त्याचं आगमन होणार आहे, त्याचं आपण स्वागत करूया मस्तपैकी छान असं. आणि घरामध्ये पण आम्ही खूप सारी तयारी केलेली आहे, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही इकडे जो सोफा होता तो काढून टाकला आहे आणि बाहेर ठेवण्यात आला आहे. आणि बेड जो आहे तो इकडेच आहे आणि सध्या बसण्यासाठी खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि इकडेच आपल्याला कार्यक्रम उद्याचा करायचा आहे. आणि बाहेरच्या साईडला बघू शकता या ठिकाणी ठेवला आहे हॉलमधला सोफा आणि जो इकडे छोटासा एक बेड होता तो पण काढून टाकण्यात आला आहे. आणि इकडे आपण उद्या स्वागत करायचं आहे आणि ती स्वागताची तयारी मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पुढचा व्लॉग बघावा लागेल. आणि अजून एक गोष्ट, अजून कसली तरी तयारी चालू आहे आतमध्ये, बघूयात. अजून एक तयारी तर चालूच आहे आणि अजून कोण घरी आलंय ते पण बघूयात. आमच्या बारक्या वहिनी आल्यात आणि आंटी आली आहे. आंटी काय करताय?
कोथिंबीर निवडायला माय.
कोथिंबीर निवडताय का?
हम्म.
आणि या ठिकाणी बनत आहे बालुशाही उद्याच्या कार्यक्रमासाठी.
आणि चिवडा बनवायचा आहे.
आणि चिवडा बनवायचा काही?
आता मी बनवणार होते, पण हे म्हणले मी करून देतो,
अच्छा,
त्यांची हौस.
वा वा वा.
कशा करावं
मोठं टोपली लोखंडाचं घ्यायचं.
आणि आजचे बालुशाहीचे आचार्य आहेत आपले मित्र बार्शीकर.
हम्म, ह्याच्यात येत नाही.
मग बरे आहेत का?
मग जमते का मोठं?
हो, नंबर एक.
यांना तुम्ही ओळखतच असाल. आपला हनुमान जयंतीचा जो ब्लॉग होता त्याच्यामध्ये खूप छान त्यांचं इंट्रोडक्शन दिलं होतं त्यांनी.
बारीक पान.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.